नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमध्ये सोयाबीन बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसंच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज सोयाबीनला किती भाव मिळतोय ते संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला जाणून घेऊया आपल्या हाती पहिली बाजार समिती चिखली. आवक होती 1650 क्विंटल, किमान दर मिळाला 3825 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4225 रुपये, तर कमाल दर मिळाला 4626 रुपये. जालना, आवक होती 4505 क्विंटल, किमान दर मिळाला 3300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4000 रुपये, तर कमाल दर मिळाला 4600 रुपये. कोपरगाव, आवक होती 270 क्विंटल, किमान दर मिळाला 3401 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4050 रुपये, तर कमाल दर मिळाला 4164 रुपये. हिंगोली, आवक होती 1000 क्विंटल, किमान दर मिळाला 3800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3975 रुपये, तर कमाल दर मिळाला 4150 रुपये. नागपूर, आवक होती 775 क्विंटल, किमान दर मिळाला 4100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4160 रुपये, तर कमाल दर मिळाला 4180 रुपये. परभणी, आवक होती 250 क्विंटल, किमान दर मिळाला 4150 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4200 रुपये, तर कमाल दर मिळाला 4280 रुपये. अमरावती, आवक होती 5190 क्विंटल, किमान दर मिळाला 3950 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4025 रुपये, तर कमाल दर मिळाला 4100 रुपये. धुळे, आवक होती 49 क्विंटल, किमान दर मिळाला 3605 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4025 रुपये, तर कमाल दर मिळाला 4130 रुपये.